नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये जर नातेवाईकांच्या विरुद्ध पत्नीने जर पतीच्या नातेवाईकांविरुद्ध 498ची केस केली असेल किंवा DVची केस केली असेल तर अशा लोकांसाठी आजचा हा व्हिडिओ फार उपयुक्त असा आहे. या व्हिडिओमध्ये आपण क्वॅशिंग ऑफ FIR संदर्भात देखील चर्चा करणार आहोत. यामध्ये सुप्रीम कोर्टाने जे काही गाईडलाईन्स दिल्या की कोणकोणत्या प्रकरणामध्ये या स्वरूपाच्या केसेस या क्वॅश होऊ शकतात त्याबाबत देखील माहिती या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, सध्या 498चं जे सत्र आहे ते आता कमी झालं आहे, कारण 498 मध्ये जास्त करून पतीचे जे काही रिलेटिव्ह असतात त्यांना जास्त प्रमाणात त्रास देण्यासाठी किंवा त्यांनी पतीच्या नावावर दबाव आणून ते प्रकरण सॉर्ट आउट करण्यासाठी किंवा महिलेला जास्तीत जास्त पोटगी मिळावी किंवा तिला तिची नुकसान भरपाई मिळावी त्याच्यावर दबाव आणण्यासाठी या प्रकारच्या कृत्य हे केले जातात. परंतु सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की 498ची जर केस अशा नातेवाईकांविरुद्ध दाखल केली असेल की ते नातेवाईकांचा त्यांच्याशी काहीही संबंध नसेल, काही संबंध नसेल म्हणजे ते जर त्यांच्यासोबत राहत नसतील तर अशा वेळेस अशा लोकांना खोट्या केसेसमध्ये गोवण्यात आला आहे असं कायद्याने म्हटलं गेलं. म्हणजे एका प्रकरणामध्ये असं झालं की 498ची केस पत्नीने पतीविरुद्ध आणि तिच्या नातेवाईकांविरुद्ध दाखल केली. ती केस दाखल केल्यानंतर जे रिलेटिव्ह होते ते त्यांच्यापासून 100 किलोमीटर अंतरावर राहत होते, म्हणजे त्यांचा आणि यांचा कधीही कोणत्याही प्रकारे संभाषण झालं नाही किंवा ते यांच्यासोबत कधीही राहिले नाही. तरी अशा परिस्थितीत देखील पत्नीने त्या पतीच्या नातेवाईकांच्या विरुद्ध अशा स्वरूपाचे आरोप केले की ते पटणारे नव्हते. त्यावेळेस त्या लोकांनी हायकोर्टमध्ये सदरची कंप्लेंट जी होती 498ची ती क्वॅशिंग करण्यासाठी 482चा आधार घेऊन हायकोर्टामध्ये दाखल केली. हायकोर्टाने या प्रकरणामध्ये असं सांगितलं की जर 498ची केस दाखल केली असेल आणि त्यामध्ये जर आरोप हे तथ्यहीन असतील, म्हणजे त्या आरोपांना कुठल्याही प्रकारचं कायदेशीर स्थान नसेल, तर अशा आरोपांखाली ज्या व्यक्तीला गोवण्यात आलं असेल तर त्यांच्या विरुद्धची FIR ही क्वॅश करणं गरजेचं आहे.
त्यानंतर महत्त्वाची गोष्ट अशी सांगितली की जर असे रिलेटिव्ह असतील की ते त्यांच्यासोबत कधीही राहिले नाही किंवा ते आणि यांच्यामध्ये जवळपास जर जास्त अंतर असेल किंवा त्यांच्या आणि यांच्यामध्ये महिन्यातनं म्हणा, 6 महिन्यातनं म्हणा किंवा कधीही ते एकत्र येऊ शकत नसतील, अशा स्वरूपाचं जर अंतर असेल तर मात्र अशा लोकांना खोट्या केसेसमध्ये गोवण्यात आलं असा अर्थ काढून त्यांच्याविरुद्ध दाखल केलेली FIR ही रद्द केली जाऊ शकते. आणि त्याच आधारे सुप्रीम कोर्टाने देखील सांगितलं की आता या लोकांचा या प्रकरणाशी काहीही संबंध नसल्यामुळे किंवा यांच्याविरुद्ध लावण्यात आलेले आरोप हे तथ्यहीन असल्यामुळे यांच्याविरुद्धची FIR ही क्वॅश करणं गरजेचं आहे. म्हणजे काय की 498 आणि DVमध्ये कोणत्याही प्रकारे नातेवाईकांना जर खोट्या केसेसमध्ये गोवण्यात आलं असेल तर अशा नातेवाईकांना या न्यायनिर्णयाचा नक्कीच फायदा मिळू शकतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.